नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, farmer I D तर सर्वांनी काढलेत, परंतु आपल्याला महाडीबीटीवर जर काही ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर फार्मर I डीचा नंबर लागतो मित्रांनो. तो नंबर कसा चेक करायचा तेही तुमच्या मोबाईलवर, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, स्क्रीनवर जाऊया आणि बघूया तुमचा फार्मर I D कसा चेक करायचा तेही तुमच्या मोबाईलवर.
पहिल्यांदा मित्रांनो या ठिकाणी गुगल क्रोमवरती यायचं. क्रोमवरती आल्याच्यानंतर या ठिकाणी सर्च करा farmer I D. Farmer I D search केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल मित्रांनो, फार्मर रजिस्ट्री नावाची, त्याच्यावरती क्लिक करा. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी agristakचं पोर्टल ओपन झालेलं आहे. यामध्ये मित्रांनो दोन नंबरचं जे ऑप्शन आहे चेक एनरोलमेंट स्टेटस, याच्यावरती परत क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही enrolment I D, farmer I D किंवा आधार नंबर टाकून आपली फार्मर I D check करू शकता. तर आपण आधार नंबर टाकून या ठिकाणी आपला फार्मर I D check करून घेऊया. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी चेक नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्व डिटेल तुमच्यासमोर आलेली आहे. तुमचा फार्मर I D approval झाला, तुमची ही फार्मर I D या ठिकाणी दाखवत आहे, तुमचं नाव दाखवत आहे. तर फार्मर I D आपला निघाला की नाही, अप्रूव्हल झाला की नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.